ग्रामीण भागाप्रमाणे शहरी क्षेत्रातही विकसित भारत संकल्प यात्रा पोहोचली असून शहरांच्या कानाकोपऱ्यात जाऊन सरकारच्या योजनांबाबत जनजागृती करत आहे. या उपक्रमाअंतर्गत सुरू असलेल्या मेरी कहानी मेरी जुबानी या अंतर्गत मुंबई उपनगरात राहणाऱ्या मालाड इथं राहणाऱ्या शालिनी वागळे यांनी सरकारच्या स्वनिधी योजनेमुळे त्यांच्या जीवनात झालेल्या प्रगतीबद्दल आपला अनुभव सामायिक केला आहे. पाहूया.
कोविडमुळे अनेक जण बेरोजगार झाले तर काही जणांचा उदरनिर्वाहाचा मार्गच बंद झाला. रस्त्यावरल्या फेरीवाल्यांना आणि विक्रेत्यांनाही याची झळ बसली. फेरीवाल्यांच्या उदरनिर्वाहाचा हाच प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या मदतीला धावून आली ती केंद्र सरकारची प्रधानमंत्री स्वनिधी योजना. या योजनेचा लाभ घेत मुंबई उपनगरातल्या मालाड इथं राहणाऱ्या शालिनी वागळे यांनी आपली छोटीशी वडापावची गाडी सुरू केली. स्वयंपाकाचं काम करणाऱ्या शालिनी यांचं काम कोविडमुळे सुटलं. कोविडनंतर त्यांच्यासमोर उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला. घरी रिकामं बसण्यापेक्षा त्यांनी घरातूनच वडापाव विकणं सुरू केलं. स्वनिधी योजना अंमलात आल्यानंतर त्यांनी या योजनेचा लाभ घेत त्यांना मिळालेल्या दहा हजार रुपयांच्या कर्जातून लहानशी जुनी गाडी विकत घेऊन वडापाव विकण्याचा छोटेखानी व्यवसाय त्यांनी सुरू केला.
अ, मी स्वनिधी योजनेतून अ, दहा हजाराचं लोन घेतलेलं, त्याच्यातून मी हा धंदा चालू केलेला आहे. करोनामुळे माझं अ, नोकरी गेल्यामुळे मी पहिलं घरी घरी जाऊन स्वयंपाकाचं काम करायची. करोनामध्ये लॉकडाऊनमुळे माझं ते काम गेलं, माझ्या मिस्टरांचं पण काम गेलं. मग मी घरामध्येच वडापावचं स्टॉल लावलेला, घरातूनच करत होते. तर तिथे चांगला रिस्पॉन्स, बाहेर सगळं बंद असल्यामुळे घरी चांगला रिस्पॉन्स यायला लागला. तर अ, लॉकडाऊन खुलल्यानंतर सगळं बाहेर ओपन झालं, सगळे स्टॉल लागायला लागले, तर आमचा धंदा कमी होत होता. मग त्याच्यामुळे मग मी परत म्हटलं, विचार केला बाहेर जाऊन करूया. तर मी माझी काही सेविंग आणि प्रधानमंत्री स्वनिधी योजनेतून मी अ, दहा हजाराचं लोन घेतलं. ते करून माझं गोल्ड लोन करून मी बाहेर वडापावची गाडी टाकली आहे.
शालिनी यांनी स्वनिधी योजनेअंतर्गत घेतलेलं दहा हजार रुपयांचं कर्ज वेळेत फेडलं. आता त्यांनी वीस हजार रुपयांच्या कर्जासाठी अर्ज केला असून त्यांना आपल्या व्यवसायाचा व्याप वाढवायचा आहे. कठीण काळात फेरीवाल्यांच्या मदतीला धावून आलेल्या केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री स्वनिधी योजनेसाठी शालिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे आभार मानत आहेत. तसंच महिलांना केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं आवाहन त्या करत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी श्यामा मिश्रा, मुंबई.